श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आत मजेत आत नसलंच पाहिजे, कारण पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आत्ताची जी रिडिंग आपण बघणार आहे ती जानेवारी महिन्यासाठी वृश्चिक राशीसाठी हा मंथ कसा असेल किंवा ह्या महिन्याची तुमची एनर्जी काय असणार आहे, चांगल्या वाईट गोष्टी कोणत्या गोष्टी तुमच्यामध्ये घडणार आहेत हे आपण आता बघणार आहोत. तर आपल्या एनर्जीला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापुढे अपलोड होऊन जाईल. तर जे कार्ड आलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते आणि त्याची एनर्जी तुम्हाला सांगते की वृश्चिक राशीसाठी जर काय वाईट आहे तर चांगलं जर असेल किंवा आत्ताची जी एनर्जी जर असेल तर ती अशी एनर्जी आहे की तुमच्या आयुष्यामध्ये जर काही गोष्टी निगेटिव्ह गोष्टी, नवरा बायकोमध्ये वाद असणे, घरामध्ये वाद असणे किंवा तुमची एक थर्ड पार्टी सिच्युएशन असणे, जास्त कुटुंबाची एनर्जी दिसते आहे, कुटुंबामध्ये वाद विवाद, एकता नसणे, वाद होणे, नवरा बायकोचे भांडण होणे किंवा घरात एक चांगलं वातावरण नाही आहे, मुलाबाळांना त्रास होतोय, निगेटिव्ह शक्तींमुळे घरदार उद्ध्वस्त होतंय, कुठेतरी थांबतंय का, परिस्थिती चांगली म्हणजे लक्ष्मी घरात स्थिर नाही आहे, घरातले प्रॉब्लेम वाढत चाललेले आहेत, घरातले सगळ्या सिच्युएशन खराब होत चाललेल्या आहेत, तुमची मनस्थिती बिघडत आहे, तुमच्या घरात एक राक्षसाची वृत्ती म्हणजे एक राक्षस घरात एंट्री झालेली आहे आणि ते घरात उद्ध्वस्त सगळं करत आहे, अशी काही एनर्जी दिसते आहे. आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात किंवा तुम्ही स्वतः इतके डिप्रेशनमध्ये आहे, तुमच्या मनात इतका कचरा साठलेला आहे, तुम्हाला माणसात जावं, बसावं, उठावं असं काही वाटत नाही. एकांत जितका असेल तेवढा तुम्हाला आवडतो किंवा एकांतामध्ये राहून जितकं राहील तेवढं तुम्हाला बरं वाटतं. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आता सुरू आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींचा आता तुमच्या आयुष्यामध्ये सुरुवात झालेली आहे. श्री स्वामी समर्थ. अजून काय एनर्जी दिसते आहे, अजून काय तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसत आहे हे आपण बघूयात. एक स्वप्न आहे, एक ड्रीम आहे, कुठेतरी कंप्लीट होत नाही आहे, त्याला कुठेतरी पूर्ण विराम येत आहे. तुम्हाला वाटतंय की माझ्या आयुष्यामध्ये एक नवीन ग्रोथ म्हणजे तुमचं म्हणजे काय सेटल व्हायचं आहे कुठेतरी, जेणेकरून हे सगळं थांबावं आणि आयुष्यात काहीतरी सक्सेस व्हावं, कुठेतरी माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी निर्माण व्हाव्यात, अशा गोष्टींचे स्वप्न तुमचे आहेत ते कंप्लीट होत नाही आहेत किंवा त्या गोष्टींमध्ये तुम्ही आत्ता सक्सेस होत नाही आहे. बघा, जर मला अशी एनर्जी दिसते आहे की एखादा व्यक्ती जर आहे तुमच्यामध्ये, तुमचा पार्टनर असू शकतो किंवा तुम्ही असू शकता, एखाद्या लव्ह रिलेशनमध्ये अडकलेला आहात किंवा दुसरं लग्न करायचं असावं तुम्हाला किंवा त्यासाठी तुम्ही घरात त्रास देत असाल किंवा तुमचा पार्टनर तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुमच्या घरातली सिच्युएशन खूप बदललेली असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला आता लग्न करायचं असेल किंवा दुसऱ्या थर्ड पार्टीशी डील करायचं असेल किंवा ऑलरेडी तुमच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन असेल, अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या घडत आहेत. पण तुमचे व्यक्तिमत्व खूप छान आहे, एक ख्रिश्चनसुद्धा असू शकाल तुम्ही, ख्रिश्चन, मुस्लिम, अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्यामध्ये घडताना दिसत आहेत. आणि त्या गोष्टींचा जर समावेश करायला बघितला तर ते कायदेशीर गोष्टी काहीतरी बंधन करून घेताय तुम्ही, कायदेशीर गोष्टीत बांधून घेण्याचा प्रयत्न करताय, पण समोरच्या व्यक्तीने तुमच्यावरती निगेटिव्ह शक्ती केलेली असावी. तुमच्यामध्ये पूर्ण दरिद्रता लक्षण दिसत आहे किंवा तुम्हाला आता असं वाटतंय की काही नाही या नात्यात अर्थ, हे कुठेतरी थांबवावं, आता नवीन काहीतरी सुरू करावं किंवा हे नातं मला आता नको आहे, बास झालंय, त्या नात्यात आता मला इंटरेस्ट राहिलेला नाही आहे किंवा आशा किंवा एक चांगलं काहीतरी म्हणजे हे नातं पुढं जाईल असं काही तुमच्या दोघांकडून पण काय राहिलेलं नाही आहे, असं असं दिसतंय तुमच्यामध्ये सगळी एनर्जी. पण भविष्यात जाऊन तुमच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या सक्सेस होतील हे 100% मी सांगू शकते. पण आताची जी एनर्जी आहे ती निगेटिव्ह पूर्ण ब्लॅक झालेली आहे. तुमचं शरीर, पूर्ण घराचं वातावरण, तुमचा ऑरा सगळा ब्लॅक झालेला आहे. निगेटिव्ह शक्तीचा बळी पडलेला आहात तुम्ही. त्या शक्तीतून बाहेर पडा, त्या शक्तीला संपवा, कुठेतरी जस्टिस मिळवा. आयुष्याला जस्टिस आहे, तुमच्या या नात्याला जस्टिस आहे. तुम्हाला वाटत असेल की हे नातं संपलं, आता काय होणार नाही आहे, असं काही करू नका किंवा निगेटिव्ह शक्तीमुळे आपलं घर, प्रपंच, संसार उद्ध्वस्त करून घेऊ नका. दुसऱ्याचं चुकलं तर आपण समजून घ्यायचं आणि त्याचं चुकलं तरी तुमच्या पार्टनरने समजून घ्यायचं. अशी ही एनर्जी कनेक्ट होते किंवा घर पवित्र राहण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्या फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. बघा, मी कार्ड स्वतःहून पडायला लागले आहेत, मी कार्ड ठेवलं तेच परत आणि आलं. कायदेशीर गोष्टी, लव्ह रिलेशन, तुमचं सगळं एक असं दिसतं आहे इथं की काहीही झालं तरी ही व्यक्ती घर सोडून गेली पाहिजे. कारण तुम्हाला कायदेशीर गोष्टींनी सोडपत्र घ्यायचं असेल किंवा कायदेशीर गोष्टींमध्ये नवीन रिलेशन जोडायचं असेल, लव्ह रिलेशन जोडायचं असेल, अशा काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ह्या लव्ह रिलेशनमध्ये तुम्हाला अडकायचं आहे आणि हे जे नातं आहे जुनं ते कुठेतरी थांबवायचं आहे. असं काही करू नका जेणेकरून तुमच्या नात्याला कुठेतरी फूट पडेल. ड्रिंक पण करताना दिसतंय, व्यसन कोणतरी करताना दिसतंय, व्यसनाशी पितृदोषाचा त्रास असणे घरात किंवा घरात वाद होणे किंवा वाद होतोयच ऑलरेडी, मुलाबाळांना त्रास होतोय, तुम्हाला त्रास होतोय, तुमच्या वाईफला त्रास होणे, घरातल्या कोणत्या गोष्टी व्यवस्थित न होणे, टावर मुवमेंट येणे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आता क्लिअरली सुरू आहेत. एकतरी तुमचं लव्ह रिलेशन कुठंतरी असेल किंवा तुम्हाला कायदेशीर गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून परत एकदा सगळ्या गोष्टी तुम्हाला कव्हर करायच्या असतील, अशा सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आता दिसत आहेत. हे जी एनर्जी आहे ते आपण श्रीकृष्णांची एनर्जी किंवा श्रीकृष्णांची डेक आहे, यामधून आपण जी एनर्जी बघणार आहोत ती कोणत्या देवतेचा आशीर्वाद आहे तुम्हाला, कोणत्या देवतेचा संदेश तुमच्यासाठी येतो आहे हे आपण बघणार आहोत. आणि विश्वास, The judgement, इच्छाशक्ती निर्माण, विश्वास, विश्वकर्मा, प्रकटीकरण. जेव्हा मी सांगते तुम्हाला, जेव्हा आपल्याला वाटतं की आपण एक जे कार्य करतोय त्यात मला यश मिळत नाही आहे किंवा हे सिद्ध नाही आहे, हे सगळं तुमचं निगेटिव्ह झालं आहे पूर्ण शरीर. एक मनाला कुठेतरी सिद्ध करायचं आहे, मनाची भावना. मला तुम्हाला जास्त सांगू वाटत आहे असं की विश्वास म्हणजे तुम्हाला मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. मेडिटेशन केलं किंवा स्वतःसाठी थोडा वेळ दिला किंवा व्यायाम केलं, निसर्गाच्या सानिध्यात राहिलं किंवा शांत ठिकाणी जाऊन थोडासा वेळ घालवला तर कुठंतरी तुमच्या विचारात फरक पडेल. विचार तुमचे चेंज व्हायला तुम्हाला थोडासा फरक पडेल असं मला वाटतंय. तरी असं एनर्जी पण तशी दिसते आहे तुमची की तुम्ही त्यातून बाहेर पडण्यासाठी हे सगळं बघावं. आता दुसरी जी एनर्जी आहे ती हे अमावस्या आणि पौर्णिमेच्या काळाची एनर्जी आहे. आणि हे जे डेक सांगते ते आपल्याला पौर्णिमेचा काळ आणि अमावस्येचा काळ ह्या दोन्ही गोष्टी दर्शवत असते. तर सुरुवात आहे अमावस्यापासून किंवा सॉरी पौर्णिमेची सुरुवात आहे. या महिन्याची सुरुवात जी आहे ती पौर्णिमापासून आहे आणि याचा अंत जो आहे तो अमावस्यापर्यंत आहे. तर आपण पहिला सुरुवातीला जी एनर्जी घेणार आहे ती पौर्णिमेची घेणार आहे. या पौर्णिमेच्या काळात तुम्हाला कोणत्या गोष्टींचा त्रास होईल किंवा कोणत्या गोष्टी तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत किंवा काय त्रास होत आहे किंवा पौर्णिमेचा काय संदेश तुमच्यापर्यंत आहे. स्वभाव को उजागर करे, उजागर करे. येस, स्वभाव जो आहे तुमचा तो फ्रेश ठेवायचा आहे, मन फ्रेश ठेवायचं आहे, स्वभाव चांगला ठेवायचा आहे, निगेटिव्ह वागायचं नाही. एक राक्षसी वृत्ती कुठेतरी होत असेल तुमच्याकडून किंवा तुमच्या पार्टनरकडून होत असेल तर कुठंतरी ते निगेटिव्ह होत चाललंय. स्वभाव कुठेतरी चेंज करायचा आहे, जेणेकरून समोरचा जर पार्टनर तुमचा चुकत असेल तर कुठेतरी त्याचासुद्धा राग मावळेल किंवा तुमच्यामध्ये चांगलं वातावरण निर्माण होईल. अशा काही गोष्टी तुम्हाला क्रिएट करायच्या आहेत किंवा निर्माण करायच्या आहेत. तर स्वतःच्या भावनांचा सन्मान करायचा आहे. स्वतःच्या भावनांना काय वाटतं, स्वतःला काय वाटतंय, स्वतःचा विचार काय आहे, मला आज हे करू वाटतंय, मला म्हणजे ते म्हणजे त्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, मला म्हणजे आज जे काही झालं म्हणजे सपोज आज जर वाद तुमचा झाला असेल तर मला हे हँडल करून परत व्यवस्थित कसं करायचं आहे याच्यावरती तुम्हाला म्हणजे स्वभाव व्यवस्थित असणं गरजेचं आहे किंवा त्यावरती वर्क करणे गरजेचं आहे. तर पौर्णिमेची एनर्जी आपण बघितली आता आपण आता अमावस्येची एनर्जी काय आहे हे आपण आता बघणार आहोत. जाणून घ्या तुम्हाला प्रेम कोण करतंय, मनापासून प्रेम कोण करतंय. यस, बरोबरच आहे. कारण तुम्ही जर दुसऱ्या गोष्टीसाठी दुसऱ्या लोकांसाठी जर घरात वाद होत असेल तुमचा काही, तर तुम्हाला जाणून घ्यायची खरंच गरज आहे की खरंच आपल्यावर रिअल प्रेम कोण करतंय हे तुम्हाला जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे की जेणेकरून तुमच्यामध्ये जर काही वाटत असेल तर ते पॉझिटिव्ह होऊन जाईल. जीवन के प्रवास को जीवन के प्रयास का उपाय, ह्या प्रवासाचा उपाय काय आहे? किंवा निगेटिव्ह जर गोष्टी घडत असतील किंवा आयुष्यात काय एखादी गोष्ट घडते, वाईट सुरुवात सुरू आहे, तर त्याचा उपाय काय आहे? हे कुठं थांबेल, ह्याचा अंत काय आहे? डिव्होर्स घेणे किंवा हे नातं थांबवणे याचा उपाय हा नाही. समजूतदारपणा दाखवणे, कुठेतरी ह्या गोष्टीला कुठेतरी तडजोड देऊन कुठेतरी नातं टिकवून ठेवणे हे कुठेतरी महत्त्वाचं आहे. तर गणपती बाप्पांची एनर्जी तुमच्यासाठी काय असणार आहे हे आपण बघूया. तुमच्या ऊर्जा स्वच्छ ठेवणे गरजेचं आहे. मी म्हटलं ना, कारण मला जास्त जी एनर्जी दिसते आहे ती तर तुमची दिसते आहे, तुमच्या पार्टनरकडून जास्त दिसत नाही आहे. कारण जी रास आपण घेतलेली आहे त्या राशीची जर एनर्जी काढायची बोलली तर हे तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही निगेटिव्ह वागायचं नाही आहे, निगेटिव्ह बोलायचं नाही आहे किंवा निगेटिव्ह अंतर्ज्ञान, स्वतःचं अंतर्ज्ञान काय आहे किंवा स्वतःच्या फिलिंग्स काय आहे, स्वतःला काय वाटतंय हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला मनाला फील होत आहे ते सुद्धा तुम्हाला जाणून घे आणि ते चूक आहे की बरोबर आहे हे सुद्धा जाणून घेणे गरजेचं आहे. मनाला खूप आता मोठं स्वप्न बघताय तुम्ही, विमानात बसावं किंवा इकडे जावं, ते नाही. जे रिअल आहे, जे तुम्हाला वाटतंय की जे आपल्या आयुष्याला, चालू आयुष्याला काय गरजेचं आहे, काय आपण केलं पाहिजे, हा डीपली जर तुम्ही विचार जर केला तर तो काय आहे हे आपण बघायचं आहे. नेक्स्ट 3 वर्ष तरी लागतील. तुम्ही जर ह्या निगेटिव्ह गोष्टी जर करत असाल किंवा निगेटिव्ह वागत असाल तर 3 वर्षसुद्धा लागेल. जर अजून जर काय एनर्जी बघायची असेल किंवा तुम्हाला क्विकली बदलायचं असेल तर कधीपर्यंत हा काळ बदलू शकतो? लवकरच लवकरच. फक्त कसं आहे माहिती आहे का, परमेश्वराची साथ आपल्याला लाभल्याशिवाय काही गोष्टी होत नाही आहेत. तसंच इथं संदेश आहे, लवकर होईल, पण कसं आहे, तुमच्या स्वभावात बदल झाल्याशिवाय किंवा तुमच्या मनात आल्याशिवाय काही गोष्टी बदलणार नाही आहेत. हा संदेश आहे तुमच्यासाठी. आणि हे लवकर बदलण्यासाठी तुम्हाला संयम आणि सक्षम राहिलं पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर ह्या गोष्टी बदलतील. तर आई रेणुका मातेचा आणि आपल्या कुलदेवतेचा, देवीचा संदेश आपल्यासाठी काय आहे हे आपण आता बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी घडत आहेत त्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आई जानाईच्या नावानं सांग भलं, रेणुका मातेच्या नावानं सांग भलं, श्री स्वामी समर्थ. बघा, घरातले जास्त एनर्जी दिसत आहेत, कुटुंब कुठेतरी सुखी नाहीये, तुमचं कुटुंबाला त्रास होतोय, आई देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती कमी झालेला आहे, कोप घरावर झालेला दिसतोय, घरावरती नकारात्मक ऊर्जेचा, कुठेतरी नकारात्मक गोष्टींचा तुमच्यावरती वर्षाव होतोय. त्यामुळे तुम्हाला घरचं वातावरण बदलणं गरजेचं आहे. दररोज घरामध्ये कापूर वात लावणे किंवा अगरबत्ती लावणे किंवा नामस्मरण करणे, घरात एक चांगली एनर्जी प्रज्वलित करणे किंवा घरामध्ये प्रसन्न वातावरण राहणे यासाठी आपण चांगलं बोलायचं आहे, चांगलं राहायचं आहे. तर मी तुम्हाला थोडंसं सांगते, कारण कसं असतंय, आपली जी वास्तू असते ती आपल्याला दिवसातून 3 वेळा तथास्तू म्हणत असते, तथास्तू हे म्हणतच असते. 3 वेळा घराच्या ज्या भिंती आहेत, हे वास्तू जे आहे, हे वास्तू आणि आपल्या ज्या घरातली भांडी वगैरे जे असतात हे निगेटिव्ह म्हणजे हे जिवंत नसले तरीसुद्धा त्यांना ते आपल्या तथास्तू हे म्हणतच असतात दिवसातून 3 वेळा. त्यामुळे आपण दिवसातून कधीही वाईट बोलायचं नाही आहे आणि ते त्याच वेळेचा आणि त्या तथास्तू म्हणण्याची वेळ गाठभेट जर झाली त्या वेळेची तर ते काम नक्कीच आपल्यावरती दरिद्र येण्याची शक्यता असते. त्यामुळे घरात बोलताना किंवा मनात जरी तुमच्या मनात वाईट विचार येत असला तरी येऊन देऊ नका. कधीही आपल्यामध्ये ते होऊ शकतं निगेटिव्ह. तथास्तू म्हणजे ते आपल्याला ते आशीर्वाद देत असतं की हे तुझं काम सफल होऊ दे. त्यामुळे तुम्हाला निगेटिव्ह बोलायचं नाही आहे, निगेटिव्ह वागायचं नाही आहे, घरावरती कोप होऊन द्यायचं नाही आहे, जेणेकरून आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या जे आपण जे एनर्जी देतोय त्याच एनर्जीमुळे आपल्यावरती काहीतरी निगेटिव्ह शक्ती व्हावी असं काही होऊ नये याचा तुम्ही थोडीशी काळजी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. या महिन्याची तुम्हाला जर सांगायची गेली तर 11 तारीख शुभ आहे, लाल रंग तुम्हाला शुभ आहे, गुलाबी लाल हा दोन्ही रंग शुभ आहे. 13 तारीख अशुभ आहे, पिवळा कलर अशुभ आहे, लाल सॉरी पांढरा आणि स्किन कलर हा अशुभ आहे तुमच्यासाठी. आणि ह्या गोष्टी सगळ्या फॉलो करायच्या आहेत. सूर्यदेवताला नमस्कार करायचा आहे, सकाळी जल अर्पण करायचं आहे. रविवारी तुम्हाला दररोज केलात तरी हरकत नाही, कारण खूप निगेटिव्ह शक्ती सध्या सुरू आहे. जल अर्पण करायला विसरायचं नाही आहे सूर्यदेवतांना, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, जेणेकरून दिवसाची सुरुवात तुमची चांगली व्हावी, घरात एक चांगलं वातावरण, एक चांगली पॉझिटिव्हिटी घरात यावी म्हणून. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर देखील करा, जेणेकरून दुसऱ्यांना गरज असेल तर ते या एनर्जी त्यांच्यापर्यंत पोचली तर त्यांचं कुठंतरी चांगलं होईल किंवा चांगल्या काही गोष्टी त्यांच्या आयुष्यात यायला सुरुवात होईल. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.